Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray या पक्षाच्या वतीनं शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे यांनी शिवसेनेचे नेते, शिवसेनेचे उपनेते, शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, शिवसेनेचे लोकप्रतिनिधी यांना संपूर्ण महाराष्ट्रात लोकसभानिहाय एक सर्वेक्षण असा एक कार्यक्रम, एक मोहीम दिली आणि त्यानुसार 13, 14 या 2 दिवसांमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे हे प्रतिनिधी सगळीकडे सगळ्या जिल्ह्यांमध्ये आहेत. लोकसभानिहाय आढावा घेणं, लोकसभानिहाय संघटनात्मक संरचना पाहणं आणि त्या अंतर्गत असलेले विविध ज्या गोष्टी आहेत त्या आपल्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांची विधानसभानिहाय, लोकसभानिहाय त्याप्रमाणे आम्ही बोलतो आहोत. काल आम्ही इथे दिंडोरी आणि नाशिक लोकसभा या दोन याच्यामधल्या काही विधानसभांचा सर्व आढावा घेतला, संघटनात्मक संरचना व्यवस्थितरित्या पाहिली आणि सुरुवात ही कुठच्याही जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा प्रमुख पदाधिकारी हा जिल्हा प्रमुख इथून सुरू होतो, तो थेट बूथ प्रमुखापर्यंत ती संरचना असते. त्या साखळीमधील संपूर्ण संघटना व्यवस्थित असणं आणि त्या त्या ठिकाणी त्या त्या पदांवर आपले प्रतिनिधी कार्यकर्ते, त्यांना प्रतिनिधी आणि कार्यकर्ते यांना त्या ठिकाणी व्यवस्थित त्याचं प्रतिनिधित्व दिलं आहे याची खातरजमा करून घेणं, बूथ प्रमुखांची साखळी व्यवस्थित असणं गरजेचं असतं. कारण निवडणुकांची तयारी ही फक्त विधानसभा आता जवळ येते आहे म्हणून नाही, पण हे एक नियमितरित्या केलेलं काम आहे. शिवसेना पक्ष हा नेहमी नियमितपणे या सगळ्या गोष्टी नेहमीच करत असतो आम्ही. आणि मग संघटनात्मक कार्यकर्त्यांना संघटनात्मकरित्या जे कार्यकर्ते चांगल्या रीतीने कार्यकर्ते कार्यरत असतात, उद्धवजींचा संदेशसुद्धा त्यांच्यापर्यंत देणं, त्यांना कार्यरत ठेवणं, त्यांना चांगल्या रीतीनं एन्करेज करणं हा यातला फार महत्त्वाचा भाग असतो, ते आम्ही करत आलो आहोत.
कालपासून तुम्ही आढावा घेताय, पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या काय भावना आहेत? तुम्हाला लोकसभेनंतर पण काही सुधारणा करायला जर चान्स असेल तर त्या अशा कुठल्या गोष्टी आहेत?
नक्कीच लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं तुम्ही पाहिलं, लोकसभेला जाताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आमच्याजवळ आमच्या पक्षाचं मूळ चिन्ह ते नव्हतं, आमचं नावसुद्धा घेतलं गेलं होतं, काढून घेतलं. आमचं शिवसेना प्रमुख आदरणीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जी शिवसेनेची निर्मिती केली, शिवसेनेला घडवलं, जोपासलं, मोठं केलं, त्या यांचासुद्धा कुठेतरी वैचारिक वारसा आमचा वगैरे हे सगळ्या गोष्टी संपूर्ण महाराष्ट्राने पाहिल्या. तरीही कुठेही न डगमगता शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी समर्थपणे अगदी उभे राहिले आणि पाय रोवून उभे राहिल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चैतन्य, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांचं एक फौज, कार्यकर्त्यांची मोठी फौज शिवसैनिकांची उभी राहिली. आणि या लोकसभेमध्ये जे विरोधकांचं किंवा सत्ताधाऱ्यांचं एक कुठेतरी असं म्हणणं होतं किंवा त्यांनी एक भाकीतच केलं होतं की आता यांचा काही टिकाव लागूच शकत नाही, तिथे सगळ्यात जास्त चांगल्या प्रभावीरित्या मुसंडी ही लोकसभेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने केली. आणि आपण पाहिलं की 9 शिवसेनेचे खासदार निवडून आले, 5 खासदार असे झाले की ज्याच्यामध्ये आम्हाला कल्पना आहे कुठे काय झालंय ते. मग या ज्या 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 गोष्टी त्यावेळेला विरोधक आणि सत्ताधारी करू शकले, त्यांच्याजवळ सगळंच होतं, सरकारी यंत्रणेपासून सगळ्याचा वापर त्यांनी केला. परंतु आता या सगळ्या गोष्टीला आपले शिवसैनिकच कसे पुरून उरतील याचंसुद्धा कुठेतरी व्यूहरचना आम्ही केलेली आहे. आणि त्याच्यातला सगळ्यात मोठा भाग हा संघटनात्मकरित्या अगदी मजबूतपणे ही कार्यकर्त्यांची फौज आम्ही उभी करतो.
तर नाशिकमधनं दोन नावांची, नाशिक म्हणजे सुधाकर फडतूंचं नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्यमधनं वसंत गीते, तर ह्या दोन नावांच्या बाबतीत वरिष्ठ पातळीवर काय निर्णय होणार? कारण नाशिक मध्यमधनं अधिक अजून काही पदाधिकारी आहेत जे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत.
अंतर्गत ठराव.
आज ही जी आम्ही बैठक काल 2 दिवस आम्ही करतोय ही संपूर्णपणे संघटनात्मक बांधणी, संघटनात्मक रचना आणि त्यांना दिला गेलेला कार्यक्रम हा मध्यवर्ती कार्यालयातर्फे आम्ही ज्याप्रमाणे ते हे करू त्याप्रमाणे व्यवस्थितरित्या पार पडेल याच्यासाठीची ही सगळी ही मोहीम आहे. उमेदवारांच्या बाबतीमध्ये ही संपूर्ण ज्या काय गोष्टी आहेत या शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठरवतील, तो संपूर्ण अधिकार त्यांचा आहे. संपर्क नेते उद्धवजी यांच्याशी वार्तालाप वगैरे चांगल्या रीतीने बसून ते संपूर्ण विचारात्मक हे करून उमेदवारांची घोषणा केली उमेदवारांनी. आणि ती अंतर्गत ज्या गोष्टी असतात या संघटनेच्या आतमधल्या याच्याशी कुठंतरी कुठे बाहेर रुमर्स येणं किंवा अफवा हे करणं हे आता विरोधक आणि सत्ताधाऱ्यांचं कामच आहे, त्यामुळे त्याकडे आम्ही लक्ष देत नाही आहोत. आम्ही इथे संघटनात्मक बांधणी मजबूत आणि येणाऱ्या त्या बांधणीमुळे येणारे तुम्हाला चांगले सुपरिणाम तुम्हाला चांगले दिसतील.
पण आपलेच काही पदाधिकारी आहेत जे इच्छुक आहेत निवडणूक लढवण्यासाठी.
ही निवडणूक म्हटली की त्याच्यासाठी काम करणारे, कार्य करणारे, निवडणुकांच्या माध्यमातून कुठेतरी आपल्याला प्रतिनिधित्व मिळावं म्हणून कार्यकर्त्यांची इच्छा दर्शवणारे प्रत्येक ह्याच्यामध्ये असतात, त्याच्याबद्दल काय वाद नाही, त्याबद्दल आम्ही दुमत कुठच्याच पक्षामध्ये नसतं. त्यामुळे कोण काय हे करतायत, परंतु या बाबतीतला निर्णय हे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब करतील.
काल जरांगे पाटील नाशिकमध्ये होते, त्यांनी 88 संकेत दिलेले आहेत, याचा आपण कसा विचार करतो?
निवडणुकीच्या या संपूर्ण रिंगणामध्ये विविध प्रकारे येणारे उमेदवार असतात. आपण आपल्या पक्षाची तयारी, आपल्या पक्षाचा जो उमेदवार आहे याची तयारी व्यवस्थितरित्या करणं याच्याकडेच आपलं लक्ष असतं. आणि सभोवतालची सामाजिक, राजकीय सगळ्या परिस्थितीचा आढावा घेऊन एक रणनीती आखली जाते, त्याप्रमाणे ती रणनीती आखली जाते आणि ती होईल.
नाही, लोकसभेला जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा बऱ्यापैकी फायदा महाविकास आघाडीला झालेला होता. आता जर त्यांनी उमेदवार उभे केले तर तसा थेट फायदा तुम्हाला होणार नाही.
थेट फायदा निवडणुकीमध्ये शेवटी होणं आणि ते करून घेणं, शेवटी मतदार हा त्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा घटक असतो. आणि महाराष्ट्रातील मतदार यांचं एक पुरोगामी महाराष्ट्राचा एक विचार आहे, त्याप्रमाणे विचारारूपी ते लोक आपल्याला मतदान करतील आणि ती खात्री आहे. म्हणजे जी लोकसभेची तुम्ही आकडेवारी पाहिली, निश्चितच आम्हाला कुठं फायदा झाला, प्रत्येक याचा घटकाचा हा शेवटी फायदा हा होतोच, आपण त्याच्यामध्ये तोटा हा शब्द येऊच शकत नाही. तर ते तुमच्या कामावर, तुमच्या प्रतिनिधित्वावर, तुमच्या ज्या प्रकारे शिवसैनिक हा कशा रीतीने प्रसंगाला धावून जातो, लोकांच्या मदतीला जातो, हे मतदार बघत असतात, पाहत असतात आणि त्यामध्ये शिवसेनेचा हात कोण धरू शकत नाही. शिवसैनिक हा कुठे प्रसंग आला, दुर्घटना घडली, सरकारी तिथे ताफा येईल, सरकारी मदत काहीतरी पोहोचेल याच्या अगोदर तो जीवाचं रान करून तिथे उभा असतो. आणि हा सगळ्यात मोठा घटक हा मतदारांच्या मनामध्ये जो शिवसैनिक बसला आणि शिवसेनेची प्रतिमा आहे ती तशीच आजही आहे, याची प्रचिती आपल्याला लोकसभेत आली.
विधानसभेचा चेहरा म्हणून मात्र महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणतायत की असा कुठला चेहरा अद्याप तरी ठरलेला नाहीये.
माध्यमांच्याद्वारे आपण काय काय कशा रीतीने हे करता, मी तुम्हाला मगाशी सांगितलं त्याप्रमाणे हे खरं म्हणजे माध्यमांसाठी सुद्धा आम्ही हे करत नाही आहोत की आम्ही हा जो काही ही जी मोहीम किंवा अभियान जे आहे हे संघटनात्मक आपल्या, तुम्ही बघता इथे प्रमुख पदाधिकारी सगळे बसले आहेत, महिला बसलेल्या आहेत, तर यांना कशा रीतीने व्यवस्थित येणाऱ्या दिवसांमध्ये काम करत त्याच्यासाठी आहे. महाविकास आघाडीमध्ये समीकरणं अत्यंत चांगली आहेत, त्यामुळे कोण चेहरा आणि कशा रीतीने जायचं याची रणनीती ठरली आहे.
हो,
ही संपूर्ण रणनीती कशाला आम्ही या घटकेला कशाला आम्ही तुमच्याजवळ करू?
पण मग असा चेहरा हे नाही, उद्धव साहेबांचा चेहरा.
तुम्हाला योग्य वेळेला सर्व गोष्टी व्यवस्थितरित्या कळतील.
नितेश राणेंनी उद्धव ठाकरेंवरती टीका केली आहे. maharashtra
त्यांना उत्तर देण्यासाठी आम्ही इथे नाही आहोत. कोण काय करताय, रस्त्यावरची लोकंसुद्धा खूप बोलतात, त्यांना काय उत्तरं द्यायची असतात का?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.